हाय, हॅलो, नमस्कार. Madhura's Cook and Creationमध्ये तुमचं स्वागत. मी तुम्हाला बोलले होते की मी काही रोपं घेतलेले आहेत आणि कुंड्या ऑनलाईन मागवल्या त्या ह्या कुंड्यात अशा गोल आहेत, त्या 4 मागवलेल्या आहेत. आणि मगाच्या ज्या हिरव्या दाखवलेल्या आहेत त्या 5 मागवलेल्या आहेत. त्यात फक्त आणि हे घरटं केले, मी तुम्हाला बोलले होते मी घरटं पण केले ते. आणि आयताकृती 4 मागवल्यात. त्याच्यात मी चनी गुलाब आणि सदाफुलीचं लावले, गुलाब लावले आणि जेड प्लांट लावले, हे गुलाब लावले त्याच्यात. आणि ह्या 5 मागवलेल्या आहेत. ह्या खूप छान आहेत, मोठ्या आहेत. हे आहे आपलं खायच्या पानाचा वेला लावलेला आहे आणि खूप छान आहेत. ह्या मोठ्या आहेत ना, त्या खूप छान आहेत. आणि ह्या 4 मागवलेल्या आहेत, 2 आहेत. किती छान फुलं आहेत बघा. कलर पण खूप छान आहेत, ते पिवळ्या कलरचे आहेत. आणि एक जांभळट आहे, शेवंतीचं एक आणलेले, हे नंतर आणलेले तर रोपं, म्हणजे मुलांना खूप आवडले ते. आणि शेवंतीचे फुलं पण मला आवडतात म्हणून ते एक आणलं. चिनी गुलाब आता छान फुटायला लागलं आहे, वाढेल ते पण. आणि हे जेड प्लांट, हे गवत आहे बघा, मी काय काढलं नाही कुंडीतलं, कारण त्याला खूप छान फुलं येतात जांभळ्या कलरचे मस्त, त्याच्यामुळे मी ते गवत काढलंच नाही, तसंच राहू दिले. त्याच्यातलेच बी जे आलं होतं ते मी परत टाकले त्या कुंडीत, अजून रोपं यावेत म्हणून. गवतच आहे पण काय काय गवताला पण खूप छान फुलं येतात. आणि असं ते दाखवूस तर खूप जरा थोडासा अंधारच व्हायला लागला होता. आणि काय झालं, आम्हाला आंबा उतरवायचा नव्हता, पण मी ज्यावेळेस ही कुंड्या तुम्हाला दाखवत होते त्या टायमाला 2 पाड खाली पडले. एक तर 17-18 आंबे आलेले झाडाला आणि त्यात पण असे पाड लागल्यामुळे गळून पडायला लागले, म्हणून मग ठरवलं काढूनच टाकायचे आंबे म्हणून. मग मुलगी आणि मुलगा दोघंही, आदिती आणि अनय, काढून गेलेत आंबे. खूप छान वाटायला लागले त्यांना आंबे उतरवायला. त्यांना काहीच म्हणजे आताच्या मुलांना एवढं माहीतच नाहीत ना. आमच्या वेळेस माझ्या मामाच्या गावाला 100-150 आंब्याची झाडं, आणि ते पण गावरान खूप मोठे मोठे झाडं होते. आम्ही त्याच्यावर चढून पाड काढायचो, खालून पाहायचो कुठला पाड म्हणजे कुठं पाड लागला आहे काय, आणि झाडावर चढून ते पाड काढून आम्ही खायचो. आणि ते आंबे उतरायच्या वेळेस तिथं जायचो की ते म्हणजे कसं ते झाड जरी मामाच्या शेतात होतं, पण ते कसं एकत्रातलं झाड असायचं, म्हणजे 2-4 आजोबा ते पणजोबापासूनचे ते झाडं होते, त्यामुळे त्याच्यात वाटण्या असायच्या. मग ते आम्ही मजा वाटायची की ते कसे काढते, तर मग ते झाड उतरायला ते द्यायचे त्या माणसांना झाड उतरण्यासाठी.
त्यांना पैसे देऊन आणि मग सगळे उतरून मग त्याच्या वाटण्या व्हायच्या आंब्याच्या. माझ्या आजोबांना निम्मा हिस्सा असायचा, कारण त्यांच्या शेतात आंबे आहेत म्हणून. आणि मग भावकीत बाकीचे मग त्यांच्यात ते वाटून घेत होते, असे हिस्से असायचे. आणि खूप आंबे असायचे. असं ते आठवणीत आल्यानंतर आता म्हणजे वाईट वाटतं की त्या टायमाला आम्ही इतके त्या आंब्याचे म्हणजे नासाडी करत होतो की आंबा आंबट लागला की फेकून दे, थोडीशी चव बघून. पण ते आत्ता कळतं, म्हणजे ते लहानपणी कळत नव्हतं. पण एवढ्याच आंब्याच्या छोट्याशा झाडावर त्यांना म्हणजे माझ्या मुलाला किती असं म्हणजे वाटायला लागलं की ते चढून ते काढायचे ते. मग त्या तशा आंब्याच्या झाडावर तर त्यांना किती असा आनंद झाला असता. पण खरंच खूप एन्जॉय केला आम्ही आमचं लहानपण. आताच्या मुलांना एवढं नाही भेटत असं. तरी पण बऱ्यापैकी मी त्यांना म्हणजे जे पूर्वीचं होतं ते बऱ्यापैकी म्हणजे झाडावर चढायला शिकवलं, ते म्हणजे बरेच एन्जॉय करायला त्यांना मी करून घेतले. हे पाहता दोघं जणांनी मिळून ते 17-18 काही आंबे होते, म्हणजे थोडेच लागलेत पहिलंच वर्ष आहे. तुम्हाला दाखवलेलं पहिलं व्हिडिओ जर पाहिले नसतील तर ते व्हिडिओ पहा की मी त्याच्यात त्याला तौर लागल्यापासून आंबे ते सर्व दाखवलेले आहेत, ते व्हिडिओ पहा तुम्ही. आता मी हे पिकू घालणार आहे आणि त्याचा रस करणार आहे. पाहायचं आहे की कसा लागतो आहे रस, म्हणजे खायला रस खायला चांगला आहे का तो. आणि अशा प्रकारे एवढे निघालेले आहेत आंबे. हापूस आंबा आहे हा आणि छान म्हणजे मोठे झालेत छान. असा घरचा आंबा मी आता उतरून घेतलेला आहे आणि पिकू घालणार आहे. आणि तुम्हाला मी बोलले होते की तो शेतातला म्हणजे पहिले व्हिडिओ जर पाहिले नसेल तर ते पहा की मी तो मोठा आंबा, मी किलोचा अर्धा किलोचा आंबा असतो तो शेतात येते झाड, त्याचे पण आंबे काढून आणलेले आहेत. ते पण आंबे तुम्हाला आता दाखवते की ते पण आज म्हणजे उतरून आणलेले आहेत ते आंबे. आणि पहा असे आंबे आहेत ते एवढे मोठे आहेत, म्हणजे हातात पण नाहीत बसत. अर्धा किलो किलोचा असेल हा आंबा. असे पाड लागलेले आहेत, खूप मोठे मोठे आंबे. तर म्हणजे एक आंबा पण आपल्याला एकट्याला खायला तो म्हणजे सरत नाही, इतका मोठा आंबा आहे तो, हातात बसत नाही एवढा. अर्धा किलो पाऊण किलोचा आंबा असेल हा. त्यात पण बरेच मोठे काही होते, ते आम्ही थोडेसे असे दिले, घरी आलेत आंबे म्हणून. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.